ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शालिमार एक्सप्रेस नाशिक मेमो पारस येथे थांबा द्यावा, वंचितच्या आम्रपाली खंडारे यांचे रेल्वे प्रशासनाला निवेदन. वंचित बहुजन आघाडी पारस यांच्या वतीनं वडनेरा नाशिक मेमो व शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस या गाड्यांना पारस रेल्वे स्टेशनवर थांबा मिळावा यासाठी भुसावळ रेल्वे मंडल प्रबंधक श्रीमती इती पांडे व पारस स्टेशन प्रबंधक यांना वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा आम्रपाली खंडारे यांनी निवेदन दिलं.
30,000 लोकसंख्या असलेल्या पारस गावामध्ये असंख्य विद्यार्थी शिक्षणाकरिता जिल्ह्याच्या ठिकाणी अकोले येथे ये जा करतात. तसेच गावात औष्णिक विद्युत केंद्र असल्याने कर्मचारी तसेच व्यापारी वर्ग दररोजचा प्रवास पारस येथे करतात. मध्यंतरी काळात शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनल एक्सप्रेस या गाडीला पारस येथे थांबा होता, परंतु कोरोना काळात या गाडीला पारस येथील थांबा बंद करण्यात आला होता. त्यामुळे प्रवाशांची असुविधा होऊन त्रास होत आहे. त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीतर्फे श्रीमती इती पांडे यांना मागणी अर्ज देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हाध्यक्षा आम्रपाली खंडारे, योगिता शेलार, उषाबाई शेलार, अंजना सावदेकर, सुमनबाई परसोडे, बेबीताई अशोक इंगळे, कुंडाबाई गायकवाड, विद्याबाई ठोसरे, युनुस सेठ, इलियास बेग, खुर्शीद राणा, हमीद टेलर, शेख फारुख, सलमान सलमान माही यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अमोल डोके, बाळापूर.